राज्याचे सचिव the Buddhist society of इंडियाचे के वाय सुरवाडे गुरुजी आणि या संस्थेचं नेतृत्व करणारे तालुक्याचे तालुका अध्यक्ष रवींद्र मोरे, समता सैनिक दलाचे तालुका अध्यक्ष प्रमोद पोहेकर, समता सैनिक दलाचे कॅप्टन या ठिकाणी उपस्थित असणारे अरुण वानखेडे, माझ्यासोबत असणारे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा नेते समाधानभाऊ गवई, उपस्थित असणाऱ्या आमच्या सगळ्यात महिला बंधू आणि भगिनींनो, साहेबांच्या समोर मी हे लक्षात आणू देतो आणून देतो. हे निवेदन राष्ट्रपतींच्या नावाने आम्ही तयार केलेलं आहे. निवेदन समता सैनिक दल, वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभा महाबोधी विहार या ठिकाणी बिहारमध्ये जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाला आमचा शेवटपर्यंत पाठिंबा आहे. ते बेमुदत आंदोलन त्या ठिकाणी सुरू आहे. महाबोधी विहार हे जगातल्या तमाम बौद्धांचं श्रद्धास्थान, पूजनीय स्थान आहे. त्या ठिकाणी जगभरातले भिक्षू लोक आणि सामान्य लोक त्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. ते बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं ही आमची मागणी आहे. बिहार सरकारने एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये जो चुकीचा कायदा केलेला आहे त्याचं व्यवस्थापन कसं करावं, तर त्या ठिकाणी चार बौद्ध आणि चार ब्राह्मण घेतले गेले आहे आणि त्या कायद्यात तरतूद त्यांनी केली की गया जिल्ह्याचा मॅजिस्ट्रेट तो त्याचा अध्यक्ष असेल आणि तो सवर्ण हिंदूच असला पाहिजे. हा चुकीचा आणि खोडसाळ कायदा त्या ठिकाणी केला आहे आणि म्हणून बौद्धांच्या पवित्र विहारामध्ये कर्मकांड केलं जाते, पिंडदान केलं जाते, चुकीच्या प्रथा केल्या जातात. आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की मुस्लिमांच्या मस्जिदमध्ये हिंदू जात नाही, शिखांच्या गुरुद्वारामध्ये एखादा मुस्लिम जात नाही, ख्रिश्चनांच्या चर्चमध्ये एखादा बौद्ध जात नाही. मग बौद्धांच्या महाबोधी विहारात या पवित्र ठिकाणी त्या भटा ब्राह्मणांचं काय काम आहे? आणि म्हणून हा कायदा रद्द करावा. घटनेच्या तेराव्या कलमामध्ये ज्या वेळेला संविधान लागू झालं सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पूर्वी ज्या कायदेशीर तरतुदी देशामध्ये केल्या गेल्या, तरी या देशातला खोटारडा पंतप्रधान बाहेर देशामध्ये जात असताना म्हणतो मैं बुद्ध के देश से आया हूं, तिकून मूर्त्या घेऊन येतो आणि इकडे आल्यावर बौद्धांच्या विरोधात वागतो. आजपर्यंत सव्वीस सत्तावीस दिवस झाले एकाही राज्यकर्त्याने त्या ठिकाणी थोबाड दाखवलं नाही.
हात लावा ना, हात लावा.